लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर शहरात वर्दळीच्या ठिकाणी बिबट्याचे दर्शन. बिबट्या दिसल्यास त्याला त्रास न देता वन अधिकारी, पोलीस यांना कळवा. छत्रपती संभाजीनगर शहरात वर्दळीच्या ठिकाणी बिबट्याचे दर्शन होत आहे. वन अधिकारी यांनी सांगितले की त्याला त्रास न देता वन अधिकारी किंवा पोलिसांना कळवा असं आवाहन करण्यात आलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की छत्रपती संभाजीनगर शहरात अनेक नागरिकांना वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याचे दर्शन होत आहे. याबाबत वन अधिकारी यांनी शहानिशा केली असता शहरातील एन वन सिडको भागातील प्रोझोन मॉल जवळ बिबट्याचे शेवटचे दर्शन दिनांक सतरा जुलै रोजी झाली. तेथील सीसीटीव्ही फुटेजमध्ये चेक केला असता त्यात बिबट्या दिसला, मात्र त्याचे वर्तन पाहता तो शहरातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहे असे दिसून येतं. एन वन सिडको परिसरातील एम I D सीचे स्थलांतर झाल्यामुळे येथील दहा टक्के बंद झाला आहे. त्यामुळे या भागात वर्दळ कमी आहे आणि अशा कमी वर्दळीच्या परिसरात असल्यामुळे बिबट्याला लपायला सोपे झाले आहे. बिबट्या येथून निघाला तर शहराच्या शेजारचे वनक्षेत्र पळशी किंवा सारोळा या गावच्या जंगलात जाऊ शकतो, परंतु सर्वांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. बिबट्याला शोधण्यासाठी वनविभाग, आर्मीचे eco battalion task force, police विभाग, महसूल विभाग तसेच nashik रेस्क्यू टीम हे सर्व असे एकूण साठ लोकांच्याहून जास्त कर्मचारी, पंधरा पथके बिबट्याला शोध घेत आहेत. तरी सर्वांनी सतर्क राहावे. सकाळ संध्याकाळी लहान मुलांना फिरू देऊ नका. कुठेही बिबट्या दिसल्यास त्याला त्रास देऊ नये, तर त्वरित वन विभाग किंवा स्थानिक पोलिसांना कळवा. कोणतीही अफवा पसरू नका. सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते, असे आवाहन छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक उपवनसंरक्षक सूर्यकांत विठ्ठलराव मंकावार यांनी केली आहे.
नमस्कार, मी सूर्यकांत विठ्ठलराव मंकावार, भारतीय वनसेवेचा अधिकारी असून उपवनसंरक्षक छत्रपती संभाजीनगर वन विभाग प्रादेशिक येथे चार वर्षापासून कार्यरत आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की आपल्या शहरात बिबट्या आढळून आल्याने साहजिकपणे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात आपल्याला थोडी माहिती देणे गरजेचे आहे. शेवटच्या बिबट्याची नोंद सतरा जुलैला प्रोझोन मॉल एन वन सिडकोजवळ सीसीटीव्ही फुटेजमध्ये झालेली आहे.
या घटनेला बहात्तर तासापेक्षा जास्त वेळ झाला असून त्या बिबट्याच्या हालचालीच्या पद्धती व वर्तन पाहता तो शहरातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहे असे दिसून येते. एमआयडीसीचे स्थलांतर झाल्यामुळे एन वन सिडको परिसरातील दहा टक्के उद्योग बंद झालेले आहेत. त्यामुळे या भागात वर्दळ कमी आहे, ज्यामुळे बिबट्याला लपायला व मार्ग काढणे सोपे झाले आहे. हा बिबट्या पळशी व सारोळा या वनक्षेत्राकडे जाताना दिसत आहे. जवळपास तीन दिवस झाले आहेत. बिबट्या वनक्षेत्राच्या दिशेने गेले असल्याची खूप दाट शक्यता आहे, परंतु आपल्याला खबरदारी घेणे गरजेचे आहे. या शोध मोहिमेत वन विभाग, आर्मीचे eco battalion task force, police विभाग आणि महसूल विभाग तसेच nashikच्या रेस्क्यू टीमचा समावेश असून एकूण साठपेक्षा अधिक लोकांची पंधरा पथके पाच दिवसापासून बिबट्याचा माग काढत आहेत. तरी सर्वांना माझे आवाहन आहे की कृपया सतर्क राहा, एकटे मुलांना बाहेर सोडू नका. सकाळी संध्याकाळी अंधार झाल्यानंतर लहान मुलांना बाहेर जाण्यासाठी मज्जाव करा. आपल्याला बिबट्याबद्दल माहिती मिळाल्यास, बिबट्या दिसल्यास त्याला त्रास देऊ नका. त्वरित वन विभाग, स्थानिक पोलिसांना कळवा. अफवा, अप्रमाणित माहिती फॉरवर्ड करू नका, यामुळे गोंधळ होऊ शकतो. सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवल्यास I P C अंतर्गत कायदेशीर कारवाई होऊ शकते. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. आपल्या व बिबट्याची सुरक्षेची जबाबदारी आपली सर्वांची आहे. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.